आता श्राद्धविधीला तुम्ही इथं आले, झोपातून उठले लगेच निघाले का? नाही. गाडीमध्ये पेट्रोल आहेत का? खिशामध्ये पैसा आहेत का? मग माझा एक तुम्हाला प्रश्न आहे, साध्या व्यावहारिक प्रवासाची काळजी आदल्या दिवशी करून ठेवतो आपण. साध्या 2 किलोमीटरच्या प्रवासाची काळजी, 5 किलोमीटर प्रवासाची काळजी आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवतो. उद्या ड्रेस कोणता घालायचा, उद्या साडी कोणती घालायची, साडीवरली चप्पल कोणती घालायची, आणि मग कानातलं कोणतं घालायचं, आणि मग सगळं तयारी आदल्या दिवशी करून ठेवतो. मग जर एका दिवसाच्या प्रवासाची काळजी जर आदल्या दिवशी करून ठेवतो तर मृत्यूनंतरच्या प्रवासाच्या 1 वर्षाच्या प्रवासाची काळजी कधी केली आपण? या मृत्यूनंतर आपल्याला काय लागणार आहे? त्या प्रवासामध्ये अडचणी येण्याचं निवारण ज्याने होणार आहे ते कमवलं का? म्हणून जेवढी किंमत आपण धनाला देतो ना, तेवढीच किंमत आपण पुण्यकर्माला दिली पाहिजे.